दोन हजार तेवीस चोवीस आर्थिक वर्ष संपून नवीन आर्थिक वर्ष आता सुरू होत आहे. नवीन आर्थिक वर्ष सुरू होताना आपण भारतीय स्टॉक मार्केटमधल्या बलाढ्य अशा Reliance इंडस्ट्रीज या स्टॉकचं अनालिसिस करणार आहोत. रिलायन्सच्या स्टॉकचं अनालिसिस आत्ताच करण्याचं कारण म्हणजे Goldman Sachs या वित्तीय संस्थेनं त्यांच्याबद्दल दिलेला रिपोर्ट. Goldman Sachs ही अमेरिकेतील प्रसिद्ध ब्रोकरेज कंपनी आहे. या कंपनीने नुकताच त्यांच्या बुल केस या विशेष रिसर्च रिपोर्टमध्ये Reliance इंडस्ट्रीज या कंपनीबद्दल रिपोर्ट दिला आहे. बुल केस रिपोर्टमध्ये रिलायन्सचं टार्गेट आजच्या किमतीपासून चौपन्न टक्के वर म्हणजे चव्वेचाळीसशे पंच्याण्णव इतकं दिलेलं आहे. तर बेस केस या रिपोर्टमध्ये स्टॉकचे टार्गेट सतरा टक्के वर म्हणजे चौतीसशे एवढं दिलेलं आहे. त्यांनी दिलेल्या रिपोर्ट नंतर लगेचच रिलायन्सच्या शेअरमध्ये सत्तावीस मार्चला तीन टक्के वाढ झालेली पाहायला मिळाली. दोन हजार तेवीस मध्ये रिलायन्सच्या शेअरमध्ये अजिबात ग्रोथ दिसत नव्हती. मात्र दोन हजार चोवीस मध्ये रिलायन्सने फक्त तीन महिन्यामध्ये सतरा टक्के परतावा दिलेला आहे. कंपनीचा शेअर सध्या ऑल टाइम हाय जवळ ट्रेड करतोय. टेक्निकली चांगला असलेला हा स्टॉक तब्बल चौपन्न टक्के वर जाणार असल्याचं गोल्डमनचं म्हणणं आहे. याचाच अर्थ कंपनीच्या फंडामेंटल्स मध्ये सुद्धा काहीतरी बदल होतोय किंवा सुधारणा होते. ती सुधारणा किंवा बदल नक्की कोणता आहे, कंपनी नक्की काय करते, या रिपोर्ट नंतर स्टॉकमध्ये बाईंग केली पाहिजे की नाही, हे सगळं आपण सविस्तर पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. तुम्ही जर अजूनही पैसा पाणीला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून अशा महत्वाच्या मार्केट अपडेट्स तुमच्याकडनं मिस होणार नाही. मार्केट कॅपच्या बाबतीत Reliance stock मार्केटमध्ये पहिल्या क्रमांकावर येते हे तर आपल्याला माहिती आहे. मात्र ही कंपनी नक्की काय बिझनेस करते आपण थोडक्यात समजून घेऊयात. रिलायन्सचा बिझनेस प्रामुख्यानं तीन गोष्टींमधनं येतो. पहिलं आहे ते oil to chemical segment, retail segment हे दुसरं आहे आणि जिओ हा तिसरा सेगमेंट आहे. Reliance कंपनीला सगळ्यात जास्त रेव्हेन्यू येतो तो म्हणजे ऑइल टू केमिकल सेगमेंट मधनं. या कंपनीला पंचावन्न टक्क्यापेक्षा जास्त रेव्हेन्यू या सेगमेंटमध्ये मिळतो. यात कंपनी क्रूड ऑइलला रिफाईन करून त्यातूनच ट्रान्सपोर्टेशन फ्युएल, पॉलिमर, पॉलिस्टर सारख्या गोष्टी एक्स्ट्रॅक्ट करत असते. कंपनीचे प्लांट्स जामनगर, हाजिरा, दहेज, नागोठाणे आणि बडोदा येथे आहेत. कंपनीची दिवसाला एक पॉईंट चार मिलियन बॅरल रिफाईन करण्याची कपॅसिटी आहे. जगामध्ये एकाच जागेवर सर्वाधिक कपॅसिटी असलेली ही एकमेव साईट आहे. कंपनीला दुसरा सर्वात मोठा रेव्हेन्यू येतो तो म्हणजे रिटेल सेगमेंटमधनं. Reliance ही भारतातली सगळ्यात मोठी रिटेलर कंपनी आहे. ही company electronics, fashion and lifestyle, groceries, pharma आणि कनेक्टिव्हिटी याचे वेगवेगळे प्रॉडक्ट्स विकते. कंपनीचे पंधरा हजार दोनशे पेक्षा जास्त रिटेल स्टोअर्स आहेत, तसेच वीस कोटींपेक्षा जास्त ग्राहक सुद्धा आहेत. कंपनीचे Reliance Fresh, Reliance Digital, Reliance Smart, Hamleys, Jio Outlet, Netmeds, Rescue याच्यासारखे ब्रँड स्टोअर आहेत. याबरोबरच कंपनीचे ई कॉमर्स प्लॅटफॉर्म सुद्धा आहेत, ज्यामध्ये जिओ मार्ट आहे, मिल्क बास्केट आहे, Reliance डिजिटल आहे, जिवामी आहे, अर्बन लॅडर आहे, नेटमेड्स आहे. याशिवाय रिलायन्सने जस्ट डायल, सेव्हन इलेव्हन, क्लोविया, डन्झो या कंपन्यांमध्ये सुद्धा आपले स्टेक्स घेतलेले आहेत. रिलायन्सला तिसरा सगळ्यात मोठा रेव्हेन्यू येतो तो जिओ मार्फत. जिओ ही भारतातली सगळ्यात मोठी डिजिटल सर्व्हिसेस प्रोव्हाइड करणारी कंपनी आहे, सगळ्यात मोठा प्लॅटफॉर्म आहे. त्यांच्याकडे चाळीस कोटींपेक्षा जास्त सबस्क्रायबर्स आहेत. या सेगमेंटमध्ये छत्तीस टक्के मार्केट शेअर हा एकट्या जिओकडे आहे. जिओ मार्फत वायरलेस कनेक्टिव्हिटी, होम ब्रॉडबँड सारख्या सर्व्हिसेस सुद्धा प्रोव्हाइड केल्या जातात. भारतामध्ये ब्रॉडबँड प्रोव्हाइड होणाऱ्या कंपन्यांपैकी पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त शेअर जिओचा एकट्याचा आहे. मागच्या एक दशकामध्ये Reliance ने कॅपेक्सवर एकशे पंचवीस बिलियन डॉलरपेक्षा जास्त खर्च केलेला आहे. कॅपेक्स म्हणजे काय, तर कंपनीने आपल्या व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी केलेली गुंतवणूक. यातील जास्तीत जास्त गुंतवणूक ही हायड्रोकार्बन अँड टेलिकॉम क्षेत्रामध्ये आहे. मागच्या एका दशकामध्ये केलेल्या मोठ्या गुंतवणुकीमुळे Reliance च्या कॅश फ्लो सुद्धा निगेटिव्ह होता, जो येत्या वर्षामध्ये पॉझिटिव्ह होईल असं दिसत आहे. त्याचाच फायदा Reliance च्या बॅलन्स शीटमध्ये सुद्धा दिसेल. Cash return on cash invested मध्ये सुद्धा चांगली वाढ झालेली दिसेल आणि त्याचाच सकारात्मक फायदा शेअरच्या किमतीवर सुद्धा दिसू शकतो. ऑइल टू केमिकल हा बिझनेस Reliance ला प्रामुख्याने पैसा कमावून देतो. मात्र गुंतवणूकदारांना सगळ्यात जास्त आकर्षण आहे ते म्हणजे Reliance रिटेल आणि Reliance जिओचे. लवकरच या दोन्ही कंपन्यांचा I P O येणार आहे असं म्हणतायत, मात्र तो कधी येईल आणि कशा मार्फत येईल हे अजूनही सांगता येणार नाही. पण जेव्हा या दोन्ही कंपन्यांचा I P O येईल तेव्हा नक्कीच Reliance च्या शेअरमध्ये एक चांगली मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते. याचबरोबर इतरही काही ट्रिगर आहेत जे स्टॉकला वर नेण्यासाठी मदत करू शकतात, जसे की टेलिकॉम क्षेत्रातील दरवाढ. अनेक वर्षांपासून हा चर्चेचा विषय ठरत आला आहे. कदाचित निवडणुका संपल्यानंतर आपल्याला टेलिफोन क्षेत्रामध्ये दरवाढ होताना बघायला मिळू शकते. त्याचबरोबर यावर्षी होणाऱ्या ग्रीन एनर्जी कॉन्क्लेव्हच्या उद्घाटनानंतर Reliance च्या वीस गिगावॉटच्या सोलर प्रोजेक्टचा मार्ग सुद्धा मोकळा होईल. त्यामुळे सुद्धा स्टॉकमध्ये एक चांगली रॅली बघायला मिळू शकते. आतापर्यंत जे काही बोललो आपण कंपनीबद्दल ते होतं कंपनीबद्दल आणि कंपनीच्या बिझनेसबद्दल म्हणजे फंडामेंटल्स बद्दल. आता कोणत्या मार्गांनी कंपनीला फायदा होऊ शकतो हे सुद्धा आपण पाहिलं, पण त्याचबरोबर सध्या कंपनीचा चार्ट काय सांगतो, टेक्निकली तो कसा आहे हे सुद्धा पाहण्याचं गरजेचं आहे. सध्या हा स्टॉक तीन हजार रुपयांच्या आसपास ट्रेड करतोय. ही लेवल ऑल टाइम हायच्या जवळ आहे. Reliance ने दोन हजार तेवीस मध्ये काही परतावा दिलेला नसला तरी दोन हजार तेवीसच्या डिसेंबर पासून या स्टॉकमध्ये एक चांगली रॅली बघायला आपल्याला मिळत आहे. स्मॉल कॅप मिड कॅप मध्ये आलेल्या फॉलच्या वेळेस तर Reliance ने इंडेक्सला चांगल्या प्रकारे धरून ठेवलं होतं असं म्हणता येईल. याच कालावधीमध्ये स्टॉकने फिफ्टी ई एम ए चा सपोर्ट घेत एक चांगला बाउन्स दिलेला आहे. कंपनीचे फंडामेंटल्स आणि स्टॉकचा चार्ट जर पाहिला तर ब्रेकआउट सुद्धा येऊ शकतो आणि स्टॉक एक चांगली रॅली देऊ शकतो. तुम्ही फिफ्टी ई एम ए चा हाच स्टॉप लॉस ठेवून स्टॉकमध्ये या गुंतवणुकीचा विचार करू शकता, परंतु हा कुठलाही गुंतवणुकीचा सल्ला अजिबात नाही. गुंतवणूक करण्यापूर्वी तुम्ही स्वतः स्टॉकचा अभ्यास करा, सगळा स्वतःचा रिसर्च करा. ई एम ए कोणते वापरले पाहिजेत, कसे वापरले पाहिजेत याबद्दल जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर कॉमेंटमध्ये ई एम ए असं लिहा. आम्ही लवकरच त्यावर एक सविस्तर अशी माहिती देणारा व्हिडिओ बनवू. बाकी हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. सध्यासाठी इथेच थांबूयात. पाहत रहा Paisa Pani.